नमस्कार सर्वांना, अवनी रेसिपीमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मुलांच्या छोट्याशा भुकेसाठी murmurachhe Ladu. तर तीन वाटी मुरमुरे पॅनमध्ये टाकून तीन ते चार मिनिटं स्लो गॅसवर भाजून घ्या. आपले मुरमुरे भाजलेले आहेत, याला काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये एक चम्मच तूप घ्या आणि एक वाटी गूळ टाका. तीन वाटी मुरमुरे आहेत तर यासाठी एक वाटी गूळ टाका आणि मेल्ट होईपर्यंत हलवत राहा. आता हा पूर्णपणे मेल्ट झालेला आहे. अजून याला दोन ते तीन मिनिटं हलवत राहा. यामध्ये हे मुरमुरे टाकून घ्या आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्या. मिक्स झालेलं आहे, याचे आपण आता लाडू बनवून घेऊया. थोडंसं हाताला पाणी लावून घ्या आणि याचे गरम गरमच लाडू बनवून घ्या, म्हणजे वळले जातील. आपले लाडू तयार आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.